घरात गवळणी यशोदेशी दावी, येरी म्हणे कृष्णनाथ कोंडीला कोठे तुम्ही हो.
अहो त्या गवळणी म्हणल्या त्या यशोदा मातेला, अहो माता हे बघा म्हणलं, हे तुमच्या कृष्णानं इथं हे किती गाडगे फोडलेत, आमचं दही दूध सांडलंय, हे सगळं हे करणी करून गेलाय. मग त्यावेळेस यशोदा माता म्हणू लागल्यात की अगं माझा कृष्णानं जर हे केलंय आणि तुम्ही घरात कोणलाय म्हणलात तर मग आता तो माझा कृष्ण कुठं हे मला अगोदर दाखवा, आणि पुन्हा कुणी भांडे फोडलेत, हे कुणी दही दूध खाल्लंय हे पुन्हा तुम्ही मला सांगा, माझा कृष्ण अगोदर दाखवा. अशी यशोदा माता त्या गवळणींना बोलू लागलेल्या.
चौकडे पाती डोळसा गेला न कळे कैसा, ज्याची लीला न कळे महेशा सहस्राक्षा विरंचिते.
अहो त्या असणाऱ्या गवळणी इकडं तिकडं इकडं तिकडं बघू लागल्यात की आता कृष्ण घरामध्ये गोंधळ करीत होत्या पोरायला घेऊन, मग कुठं लपून बसला असन, इकडून बघा त्यात तिकडून बघा त्यात, पण त्या गवळणीला काय कृष्ण दिसला नाही. मग त्या गवळणी त्या म्हणू लागलेल्या आहेत, अहो तो कृष्ण कुंकून आला आणि कुंकड गेला. जो कृष्ण आहे ह्या कृष्णानं जी काही लीला केल्यात किंवा जो कृष्ण करतोय हे ब्रह्मादी देवांना साक्षात देवादी देवांना मेळ लागत नाही आणि आपल्यासारख्याला कसा मेळ लागल, असं त्या गवळणी बोलू लागलेल्या.
यशोदा म्हणे ते अवसरी प्रात काळापासून निज मंदिरी खेळत होता मुरारी तुमच्या घरी कैसा आला.
आता यशोदा माता म्हणल्या, गवळणीनो तुम्ही मला इथं खोटं बोलून माझ्या कृष्णाला खोड्या करतोय म्हणून सांगून तुम्ही मला इथं बोलून आणलं, पण माझा कृष्ण माझ्या घरी सकाळपासून माझ्या अंगणात खेळतोय, माझ्या समोर खेळतोय, मी त्याला बघते आणि तुम्ही विनाकारणच माझ्या लेकरावर आळ घ्यावा लागलात. माझा कृष्णावर आळ घेऊ नका किंवा कृष्णावर आळ घेतला, अशी यशोदा माता त्या गवळणींना बोलू लागलेल्या.
कुलपे द्वारी तैशीच सबळ तरी कोण्या द्वारे आला तमाळनीळ, तर नसतीच घेता हरिवरी आळ जावे गोकुळी टाकोनी.
ती यशोदा माता गवळणीला म्हणल्या, अगं गवळणीनो तुम्ही तुमच्या हातानं तुमच्या घराला कुलपं लावलीत, तुम्ही दारात राखण बसलात, आणि दारात राखण बसून घराला कुलप लावून तुम्ही माझ्या लेकरावर माझ्या बाळाला नावं ठेवायला लागलात, माझ्या लेकरावर आळ घ्यायला लागलात. आज ह्या घरामध्ये कुलप लावले असताना कृष्ण कोण कुठून येईल आणि कृष्ण कुठून येईल आणि तुमच्या घरातलं दही दूध कसं खाईल आणि विनाकारणच माझ्या लेकरावर आळा घ्यायला लागलात. आता मला तर असं वाटायला लागलंय ह्या गोकुळामध्ये राहावाव का तुमच्या भेन भेन हे गोकुळ सोडून आम्ही कुठं जावाव, अशी परिस्थिती तुमच्यामुळं माझी झाली, अशी यशोदा माता त्या गवळणींना बोलू लागलेल्या.
एक बोले गजगामिनी गवाक्ष द्वारे येतो चक्रपाणी. यशोदा हसे ऐकुनी गोष्टी घडे कैसी.
अहो त्यावेळेस यशोदा माता त्या गवळणींना दटावून रागावून बोलायला लागल्या, माझ्या लेकरावर आळ घ्यायला लागलात, ह्या कुलप लावले असताना घरात कसा आला. त्यावेळेस जरा एक जरा शहाणी गवळण होती, ती शहाणी गवळण म्हणली, अहो माता तुमचा कृष्ण ह्या असणारं जे काही माळवादाचं वरी सवनं आहे त्या सवण्यामधून येतोय आणि दही दूध खातोय. आता सवनं असून असून किती असतं या एक ईदभर जाग्याचं, आणि त्या ईदभर जाग्यामधून कसा कृष्ण येईल आणि कसे इतके मोठे लेकरं येते, कसे त्याचे मित्र येते आणि कसे दही दूध खातेन, असं म्हणून पुन्हा यशोदा माता त्या गवळणींना त्या ठिकाणी हसू लागलेल्या.
इतकी मुले घेऊनी सरसी कैसाला गेला ऋषिकेशी. येरी म्हणे ब्रह्मादिकासी चरित्र न कळे कृष्णाचे.
अहो त्या गवळणींना यशोदा माता म्हणल्या, अगं गवळणींनो तुमच्या तरी लक्षात यायला पाहिजे की हे जे काही आपल्या माळवादाचं जे काही सवनं आहे किंवा ते आणि त्या सवण्यातून इतके मोठे संगडी घेऊन गोपाळाचे पोरं घेऊन माझा कृष्ण येईलच कसा आणि तुमच्यातलं दही दूध खाईनच कसा, असं तुम्हाला तरी काय वाटाय पाहिजे ना सांगायला. असं म्हणल्यावर त्या गवळणी यशोदा मातेला म्हणू लागल्यात की अहो माता, त्या असणाऱ्या कृष्णाची जी काही करणी किंवा जे देव काय कार्य करतोय हे कार्य केलेलं देवादिदेव ब्रह्मदेवाला सुद्धा मेळ लागत नाही, देवाला महादेवाला त्याचा पत्ता लागत नाही आणि इतकी अशी करणी करणारा तो कृष्ण आहे आणि त्याला इथं आला आणि दही दूध खाऊन गेला, असं त्या गवळणी मातेला पटवून सांगू लागलेल्या.
तटस्थ झालिया वज्र सुंदरी माया म्हणे मज दावा गे श्रीहरी. आसो तुमचे खादले कितीतरी सांगा तितके देईन.
अहो ज्यावेळेस अशा गवळणी यशोदा मातेला बोलत होत्या, यशोदा माता त्या गवळणीला बोलत होत्या, त्यावेळेस यशोदा माता त्या गवळणीला म्हणल्या, अगं तुम्ही काय करा, अगोदर माझा कृष्ण कुठं लपवून ठेवला हे मला दाखवा, आणि नाही ना तर तुमचं किती खाल्लं या, माझ्या लेकरानं जर कृष्ण तुम्ही दावला आणि जर माझ्या लेकरानं तुमचा गुन्हा केला असेल, जर तुमचं दही दूध खाल्लं असेल तर मी तितकं दही दूध तुम्हाला भरून देते, पण माझा अगोदर कृष्ण दाखवा, अशी यशोदा माता बोलू लागलेल्या.
माग सकळ भादने दावित तो तोंडावरी भरले नवनीत. रांजणी माथरी समस्त घृते करोनी भरिल्या.
आहो ज्या वेळेस यशोदा मातेनं असं त्यांना म्हणल्या ते दाखवा तुमचं कुठं खाल्लंय ती, असं म्हणल्यावर त्या असणाऱ्या गवळणीनं यशोदा मातेला घरात नेलं आणि घरात नेऊन ज्यावेळेस यशोदा मातेला घेऊन गेल्या त्यावेळेस बघितलं तर त्या गवळणीच्या घरामध्ये जे काही रांजणं होते, जे माटं होते, हे सगळे दह्या दुधानं पहिल्यासारखे भरून गच्च भरलेले दिसलेले.
जे जे पात्र पाहती उघडून त्यात भरले गोरस पूर्ण. अंगणी आड दुग्धे करून उचंबळोनी आलासे.
आहो यशोदा मातेला घरात नेऊन ज्यावेळेस बघितलं का जुने पाणी रान्ना असलेले ते सुद्धा गच्च दह्या दुधानं गच्च भरले. जेवढे काही माट होते, गाडगे होते, ते सगळे गाडगे घरातले दह्या दुधानं तुपानं गच्च भरले. अहो हे गाडगे ते रान्न तर घरातले गच्च भरले, पण दारामध्ये जे काही त्या गवळणीच्या आड होता पाण्याचा, त्या पाण्याचा आड सुद्धा दुधानं असा गच्च भरून वरच्या कडीपर्यंत गच्च भरला.
शाबास.
अशी ईश्वरानं करणी कृष्णानं करणी त्या ठिकाणी केली आणि ती यशोदा मातेनं त्या गवळणीला दावलेली.
कृष्णमुखी गोरस बिंदू अर्पिता कोटी गुणे वाडे तत्वता. जैसे वटबीज सूक्ष्म पीरिता सहस्र गुणे वाढत.
आहो त्या असणाऱ्या भगवंताला जर कुणी एक काही एखादी वस्तू अर्पण केली, एका गुणानं जर अर्पण केली तर भगवंत त्याला एक पटीनं जर अर्पण केली तर भगवंत त्याला 10 पटीनं त्याला ते भगवंत त्याला 10 पटीनं देतो, 1000 पटीनं भगवंत देतोय.
सहस्र गुणे.
1 रुपया जर इथं दान केला ईश्वराच्या पायावर तर ईश्वर त्याला 1000 रुपये देतोय. इतकी भगवंताची आगळी वेगळी करणी. आता कसं का होईना पण त्या गोपिकांचं दही दूध भगवंतानं खाल्लं होतं आणि त्या खाल्ल्याच्या बदल्यात भगवंतानं त्यांना गाडगे माट राननं दही दूध भरून दिलं, तितकंच काय पण दारातला आड सुद्धा दुधानं भरून दिला. अशी ही ईश्वराची करणी. भगवंताला जर आपण एक गुणानं दिलं तर एक पटीनं दिलं, भगवंत आपल्याला हजार पटीनं देतोय. असं त्या भगवंताचं गुण आहे किंवा भगवंत असं इतकं दान देतोय असं ग्रंथ करते सांगू लागलेले.
की सत्पात्री देता दान कोटी गुणे वाडे संपूर्ण, तैसे बिंदू मात्र कृष्णे सेवून सिंधू समान तो देत.
अहो ज्या का एखादा सत्पात्री एखादा माणूस आहे, त्या सत्पात्री माणसाला जर आपण एखादी वस्तू अर्पण केली तर त्याला एक अर्पण केली तर ईश्वर त्या माणसाला हजारो पटीनं त्याला त्या वस्तूची प्राप्ती करून देतोय. जसं इथं एखाद्या मंदिरामध्ये एखाद्यानं कुणी अन्नदान केलं आणि अन्नदान करत असताना त्याला 1000 रुपयाचा खर्च आला तर भगवंत त्याला लाख रुपयाचा कुठंतरी फायदा करून देतोय. असा असणारा भगवंत आहे. मग त्या गवळणीचं दही दूध थोडं खाल्लं तर त्यांना समुद्रासारखं ईश्वर त्या कृष्णानं दही दुधाचा साठा करून दिला. अशी ईश्वराची किंवा कृष्णाची करणी आणि ती करणी तिथं भगवंतानं करून दावली असं श्रीधर स्वामी सांगू लागलेले.
कृष्णमुखी जे अर्पिले अनंत मक फळ हाताले, गवळणी म्हणती प्रगटले भाग्यामुचे आघात.
आव त्या असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला जर एखादा एक थेंबर अर्पण केलं, एखादं दही दूध तूप देवाला अर्पण केलं तर त्या पुण्याईनं एखादा मोठा पृथ्वी तलावर एक जे सर्वामध्ये जे काय मोठा यज्ञ आहे आणि त्या यज्ञाचं फळ भगवंत त्यांना देतोय. अशी त्या भगवंताची करणी आणि त्या करणीचं किंवा त्या लीलेचं भगवंतानं त्या ठिकाणी गवळणीला करून दाखविलेलं आहे.
यशोदा म्हणे नष्टा समस्त गवळणी तुम्ही परमासत्य, नाना परीचे आळ बहुत बाळावरी घेता गे.
असं ज्यावेळेस यशोदा मातेनं त्या गवळणीच्या घरामध्ये दहीदूध बघितलं त्यावेळेस यशोदा माता त्या गवळणीला नावं ठेवून किंवा त्यांचा तिरस्कार करून म्हणल्या, गवळणींनो तुम्ही किती लबाड आहेत, तुम्ही किती खोटारडे आहेत, इतकं तुमचं दहीदूध तुमच्या घरी भरलेला असताना विनाकारण माझ्या बाळावर आळ घेतला, माझ्या कृष्णाला नावं ठेवू लागलात.
अशी असणारी यशोदा माता त्या गवळणींना बोलू लागलेल्या.
घरा गेलिया यशोदा खेळता देखिले आनंद कंदा, माया हृदय धरुणी गोविंदा मुखचंबित प्रीतीने.
अहो यशोदा मातेनं त्या गवळणींची निर्वत्सना केली आणि पुन्हा माता आपल्या घरी आल्या. ज्यावेळेस घरी आल्या त्यावेळेस कृष्ण भगवंत दारामध्ये खेळत होते अंगणामध्ये. आणि अंगणामध्ये कृष्णाला खेळायला लागलेलं बघितलं की मातेला आनंद झाला. आनंदानं माता गेल्या, भगवंताला हा उचलून आपल्या हृदयाशी धरलं आणि किती गुणाचं बाळ आहे माझं म्हणून मातेनं त्या कृष्णाचे मटामट मुके घेतले आणि कृष्णावर हात फिरविला, आपल्या हृदयाला आलिंगन दिलं, दृढ धरलं भगवंताला. अशी कथा ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी सांगू लागलेत. आता माता घरी आल्या.